नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे जे कांदे लागवड झाली तर कांदे लागवड झाल्यानंतर बऱ्याचशा अडीअडचणी येत असतात की कांद्याचे मर होणं किंवा मूळ सड होणं. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कांदे लागवड झाली आणि मध्ये मध्ये या ठिकाणी जे पिवळे पट्टे पडलेत, अर्थात ते बुरशीनाशकाचा सुद्धा इफेक्ट आहे, तो पडू शकतो. त्या ठिकाणी आपल्याला बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपल्याला सर्वात अगोदर या ठिकाणी जे तुम्ही पाट पाणी भरत असाल तर पाट पाण्यावरती आपल्याला या ठिकाणी बुरशीनाशक देणं गरजेचं आहे. बुरशीनाशकमध्ये या ठिकाणी आपल्याला जे सल्फर आहे, सल्फर देऊ शकता किंवा दुसरा एक ऑप्शन आहे तर कॉपर. या दोन गोष्टी आहेत. दोन्हींपैकी आपण या ठिकाणी एक देऊ शकतो. एकदा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सल्फर द्या आणि नेक्स्ट ॲप्लिकेशनमध्ये कॉपर द्या. त्याच्यावर देत असताना मायक्रोरायझा देणं, मायक्रोरायझापेक्षा ह्युमिक द्या, कारण मायक्रोरायझा केमिकल बेसबरोबर चालणार नाही. तर या ठिकाणी ह्युमिक आणि सल्फर किंवा नेक्स्ट ॲप्लिकेशनमध्ये ह्युमिक आणि कॉपर ह्या पद्धतीमध्ये द्या. म्हणजे येणारा जो पिवळा पाना दिसतो या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पट्टे पट्टे जे दिसत ती होणारी मूळसड असेल, मर रोग आहे, त्याच्यावर त्याला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होणार आहे. तर निश्चितच ह्यासाठी आपल्याला ते कांद्याची होणारी जी मर असेल त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण, प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी हे दोन ॲप्लिकेशन आपण या ठिकाणी पाटपाण्याच्या माध्यमातून असेल किंवा ड्रिपच्या माध्यमातून असेल ते करू शकता. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, शेतकरी बांधवांना पाठवा आणि अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.